नमस्कार मित्रांनो, दोन चाकी वाहनांसाठी नवीन नियम आला आहे. पहिला नियम मोडला तर 1000 रुपये दंड होईल, दुसरा नियम मोडला तर 2000 रुपये दंड होईल व तिसरा नियम मोडला तर 5000 रुपये दंड होईल. राज्य सरकारच्या माध्यमातून दुचाकी वाहन चालकांसाठी म्हणजेच मोटरसायकल ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांच्यासाठी 5 कडक नियम लावण्यात आले आहे, जे पुढील आठवड्यापासून आता लागू होत आहे. दोन चाकी वाहन चालकांसाठी नवीन 5 नियम आता लागू करण्यात आले आहेत. त्यातील पहिला नियम मोडल्यास 1000 रुपये दंड होईल, दुसरा नियम मोडल्यास 2000 रुपये दंड होईल, तिसरा नियम मोडल्यास 5000 रुपये दंड होईल व चौथा नियम मोडल्यास तर 10,000 रुपये होईल दंड. जर पाचव्या नियमाचे उल्लंघन केले तर तब्बल 25,000 रुपयाचा दंड आणि 3 महिन्याची जेल होणार आहे. जर तुमच्याकडे दोन चाकी वाहन म्हणजेच मोटरसायकल किंवा स्कूटी असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक नियमामध्ये बघा. तर आता मोठे बदल झाले आहेत आणि अतिशय काटेकोरपणे प्रत्येक वाहन चालकाचे तपासणी ठिकाणी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व आता ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्या गाडीचा नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या RC बुकवर नोंदवले जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागेल, त्यातून तुमची सुटका अजिबात होणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे असे दंडामध्ये वाया जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण अनेकदा विचार करतो की काय होतं, पोलीस कुठे पकडतात किंवा पकडलं तर 100-200 रुपये सूट पण आता होते. तो जमाना गेला. सरकारनं तर रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कडक कारवाईला सुरुवात केली आहे. आधीचे दंड खूप कमी होते म्हणून आपण गांभीर्याने पाळत नव्हतो, पण आताच्या दंडाच्या रकमा इतक्या वाढल्या आहेत की एक चूक तुम्हाला हजारो रुपयांना पडू शकते. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होणार आहेत. तुम्ही सिग्नल तोडताना, हेल्मेट घातला नाही किंवा मोबाईलवर बोलताना तरी तुम्हाला कळणारसुद्धा नाही आणि तुमच्या मोबाईलवर दंडाचा मेसेज आलेला असेल आणि हा दंड वेळेवर भरला नाही तर पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई करू शकतात. चला तर मग वेळ न घालवता पण त्या 5 भयानक नियमाबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या खिशाला मोठी कात्री लावू शकतात. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियमात सर्वात जास्त धोकादायक, ज्याच्या थेट 25,000 रुपये दंड व जेलची हवा आहे, तो नियम कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला नियम आहे हेल्मेट. सध्याच्या आतापर्यंत हेल्मेट न घातल्याने 100 रुपये दंड होता, त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे. पण आता इथून पुढे हेल्मेटशिवाय गाडी चालवताना दिसल्यास तुम्हाला 1000 रुपयाचा दंड भरावा लागेल. पण गोष्ट इथे संपत नाही. केवळ दंड भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा 3 महिन्यासाठी निलंबित करण्यात येईल. रुपये तर जातीलच, पण 3 महिने तुम्ही गाडीला हातही लावू शकणार नाही. त्यानंतर दुसरा नियम आहे बघा, वाहन विम्याची गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा वैध म्हणजे व्हॅलिड इन्शुरन्स नसेल तर थेट तुम्हाला 2000 रुपयाचा किंवा 3 महिन्याची जेल होऊ शकते. विचार करा, केवळ एक कागद जवळ नसण्याची शिक्षा किती मोठी आहे. आता आपण बोलूया ते नियमांकडे जो आपल्यापैकी अनेक जण रोजच्या घाई गडबडीत मोडतात आणि आता त्याची किंमत आहे तब्बल 5000 रुपये. हा नियम क्रमांक 3 आहे. धोकादायक आहे बेजबाबदारपण गाडी चालवणे. आता दोन गोष्टी मुख्य आहेत त्या बघा. गाडी चालवताना मोबाईल फोनवर बोलणे आणि ट्रॅफिक सिग्नल तोडणे. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमधून दमून भागून घरी निघाला आहे. रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे. तुमचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर आहे आणि त्याचवेळी तुमच्या खिशातला मोबाईल वाजतो. घरातून फोन आहे, काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून एका हाताने गाडी चालवत दुसऱ्या हाताने खिशातून मोबाईल काढलं, हेल्मेटच्या आतून बोलण्याचा प्रयत्न करणं हे किती धोकादायक आहे याचा विचार केला आहे का? शास्त्रज्ञांच्या मते गाडी चालवताना मोबाईलवर बोलल्यामुळे आपलं लक्ष रस्त्यावरून 50%पेक्षा जास्त विचलित होतं. आधी या चुकासाठी फक्त 500 रुपये दंड होतं म्हणून लोक घाबरत नव्हते, पण आता सरकारने थेट 10 पटीने दंड वाढवला आहे. मोबाईलवर बोलताना किंवा सिग्नल तोडताना सापडला तर थेट 5000 रुपये दंड तुमच्या RC बुकवर लागणार आहे. विचार करा, एका क्षणाच्या चुकीसाठी एवढी मोठी किंमत मोजायला लागेल हे नक्की परवडणार नाही. त्यामुळे पुढच्या वेळी मोबाईल वाजला किंवा सिग्नल लाल असेल तर या 5000 रुपये दंडाची आठवण नक्की आता होईल. एका चौथा नियम आता बघा, दंड आता इथे थेट दुप्पट असणार आहे, म्हणजे 10,000 रुपये आहे. गुन्हा फक्त तुमचा खिसा रिकामा करत नाही तर तुमच्या नावावर असा डाग लावतो जो आयुष्यभर पुसला जात नाही. हा नियम क्रमांक 4 आहे. दारूच्या नशेत किंवा कोणत्याही अंमली पदार्थाच्या नशेत वाहन चालवणे. दारू पिऊन गाडी चालवताना पोलिसाच्या हातात लागतात तर काय होतं हे आता नीट समजून घ्या. पहिल्यांदा जर तुम्ही पहिल्यांदा या गुन्ह्यात सापडला तर तुम्हाला थेट 10,000 रुपयांचा दंड किंवा 6 महिन्यापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. हे फक्त दंडावर किंवा तुरुंगवासवर थांबत नाही. तुमची गाडी जप्त केली जाते, तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या माराव्या लागतात, तुमचा वेळ, पैसा आणि प्रतिष्ठा सर्व पणाला लागतं. विचार करा, जर तुमच्या एखादा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. तुमची एक चूक दुसऱ्याच्या एखाद्या कुटुंबाला आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करू शकते. पण कायदा इथेच नाही थांबत. जर तुम्ही ही चूक दुसऱ्यांदा केली, म्हणजे एकदा पकडून सुद्धा तुम्ही नाही सुधारला तर परत दारू पिऊन गाडी चालवताना सापडला तर कायदा तुमच्याकडे सर आता गुन्हेगार म्हणून पाहतो. मग शिक्षा अजून कठोर होऊ शकते. दुसऱ्यांदा पकडले, दुसऱ्यांदा दंडाची रक्कम 15,000 रुपये होते आणि तुरुंगवासाची शिक्षा 2 वर्षापर्यंत वाढते. 2 वर्षाची जेल. विचार करा, तुमच्या नोकरीचं काय होईल, तुमच्या कुटुंबाचं काय होईल, समाजात काय मान राहील? दारूचा एक ग्लास तुमच्या आयुष्याचं कसं उद्ध्वस्त करू शकतो? मग बघा, तुम्ही सरकारनं दाखवून दिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मज्जा करा पण जबाबदारीची. गाडीची चावी आणि दारूचा ग्लास या दोन गोष्टी एकत्र कधीच घेऊ नका.
आणि आता आपण त्या नियमाकडे आलो आहे ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट पाहत आहे. तो जो नियम आहे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जी जमीन आहे ती सरकेल. तो नियम बघा, थेट पालकांशी संबंधित आहे. तो नियम ज्याची शिक्षा आहे तब्बल 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्याची जेल आहे. पाचवा आणि सर्वात भयंकर, अल्पवयीन मुलांना म्हणजे 18 वर्षाखालील मुलांना किंवा मुलींना वाहन चालवण्यासाठी देणे. प्रत्येक पालकाचं आपल्या मुलावर जेव्हा आपण प्रेम असतं, आपल्या मुलाला आणि कोणतीही गोष्ट मागितली तर ती पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण मुलगा किंवा मुलगी आता मोठी झाली आहे असं आपल्याला वाटत राहतं. या विचारानु अनेक पालक एक मोठी चूक करून बसतात. आता जर 18 वर्षाखालील मुलांना तुम्ही जर गाडी दिली तर 25,000 रुपयांचा दंड त्यांच्या पालकांना होणार आहे. त्यामुळे या नियमाचे पालन तुम्ही नक्की करायचं आहे. रस्त्यातील अपघात टाळण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे, ज्याचे पालन तुम्ही नक्कीच करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.